तेवीस आणि चोवीस मार्च रोजी टाटा आयपीएल फॅन पार्क भरवण्यात येणार आहे, अशी माहिती सुमित मल्लापुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नेहरू नगर येथील शासकीय क्रीडांगणावर भव्य स्क्रीनवर टाटा I P L सामने पाहण्याची व्यवस्था दिनांक तेवीस आणि चोवीस तारखेला करण्यात आली आहे, अशी माहिती सुमित मल्लापूरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दिनांक तेवीस आणि चोवीस रोजी टाटा I P L fan पार्कचा लाभ घेता येईल असंही ते म्हणाले. त्याचप्रमाणे या ठिकाणी खानपान आणि पार्किंगचीही व्यवस्था करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
तुम्हाला माहितीसुद्धा इकडे आधी झालेलं आहे. ओनली रिझन आम्ही हे करतो की सोलापुरात स्टेडियम नाही आहे. इथून नेक्स्ट जे व्हेन्यू तुम्हाला बघायचा असेल तर तो असू शकतो मुंबई किंवा पुण्यात झाली तर पुण्यात तिकडे जावं लागेल तुम्हाला. तर अशा सिटीजमध्ये आम्ही करतो निवड, आम्ही अशा सिटीजची करतो जिकडे मॅच ज्यांना लांब जाऊन बघावं लागतं, त्यासाठी आम्ही तो एक्सपिरियन्स तुमच्या सिटीमध्ये घेऊन येतो, सो that इकडच्या लोकांना, इकडच्या फॅन्सला सुद्धा क्रिकेट एन्जॉय करता येईल. ऑफकोर्स लाईव्ह नसतं, बट then आमचा एवढा प्रयत्न असतो की जितकं जास्तीत जास्त आम्ही स्टेडियम लाईक वातावरण तिकडे बनवू तितकं आम्ही प्रयत्न करत राहतो. आता यावर्षी आम्ही पन्नास सिटीमध्ये करतोय. इनिशियली आम्ही फक्त पहिल्या दोन आठवड्यांचंच अनाऊन्स केलेलं आहे, because इलेक्शनच्या डेट्स आम्हाला माहीत नव्हत्या.
या पत्रकार परिषदेस चंद्रकांत रेंबरसू, प्रकाश भुतडा आदींची उपस्थिती होती.